नमस्कार, मी संपदा, कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या असभ्य वक्तव्याविरोधात शहरात कारवाई करण्यात आली आहे. दिनांक दहा रोजी महिला काँग्रेस कमिटीतर्फे हिंगणघाट उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी नाराजी व्यक्त करत सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्या. महिला काँग्रेसच्या रागिनी शेंडे यांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देण्यात आले व यावेळी हिंगणघाट पोलीस ठाण्यातही कारवाईच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला बदनाम करणाऱ्या मुनगंटीवार यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
यांचा सुधीर मुनगंटीवार यांचा रागिनी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रागिनी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निवेदन दिलंय. मी रागिनी शेंडे, महिला जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस. आणि आम्ही जे निवेदन दिलं आहे, जे मुनगंटीवार साहेबांची जे चंद्रपूरमध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये मुनगंटीवार साहेबांनी जे आक्षेपार्ह विधान केलं आहे की जे बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी गोष्ट केली आहे, तर ती एकदम घृणास्पद आहे. आणि जेव्हा त्या सभेमध्ये असे बोलले की बहीण भाऊ एका जे काही आम्ही बोलू नाही शकत अशा शब्दात ते बोलले, आम्हाला शरम येते, पण त्यांना थोडीशी लाज वाटली नाही का? तिथे हजारोच्या संख्येने महिला बसलेल्या होत्या, माझ्या भगिनी बसलेल्या होत्या, पण त्यांच्यासोबत असे घाणेरडे शब्द बोलताना त्याच्या तोंडातून काही विचार आला नाही का त्यांना? आज आम्ही जरी ते विरोधी पक्ष नेते असाल तरी आम्ही मुनगंटीवार मुनगंटीवार सुधीर भाऊ मुनगंटीवार अशा इज्जतीने त्यांना बोलत होतो, पण आज त्यांना सुधीर भाऊ म्हणायची आम्हाला थोडी विचित्र वाटते, लाज येते. कोण्या शब्दात बोलावं या व्यक्तीला? तुम्ही राजकारण करा, पण एकदा घाणेरड्या इतक्या पद्धतीचं राजकारण करू नका का जिथं बहीण भावाच्या नात्याला तुम्ही काळीमा फासणार आहे. हे बहीण भावाचं नातं एवढं पवित्र नातं आहे, तुमच्याही घरी बहीण असेल पण तुमची जीभ कशी काय सांभाळू शकले नाही, मला हे म्हणायचं आहे. याच्यासाठी आम्ही आज एस डी ओ मॅडमला निवेदन दिलं आहे आणि आम्ही मागणी केली आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि यांची उमेदवारी रद्द करा, अशी आमची काँग्रेसतर्फे. आणि त्यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची नावं घेऊन म्हटलं आहे, काँग्रेसच्या लोकांना उच्चारून म्हटलं आहे. आणि वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्या काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत त्या एक महिला आहे, प्रतिभाताई धानोरकर. आता ह्या बीजेपी वाल्यांच्या पाय पायाच्या खालची वाळू घसरलेली आहे, हे घाबरून राहिले आहे. यांना असं वाटत आहे की आता आमचा आम्ही हारून राहिलो म्हणून हे अशा घाणेरड्या प्रकारचे उपद्रवी शब्द वापरू वापरू असे कृत्य करू करू हे काही साध्य होणार नाही. महिला भगिनी तुम्हाला साथ देणार नाही. माझी जनतेला एवढीच विनंती आहे, महाराष्ट्रातल्या महिलांना, देशातल्या महिलांना एवढीच विनंती आहे का जर हे बीजेपी सरकार दोन हजार चोवीस मध्ये जर आलं तर हे आपल्या महिलांना महिलांना मणिपूर सारखी का नग्न धिन्न काढणार का या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राला काळीमा फासणार हे मुनगंटीवारांचं वक्तव्य आहे आणि यांनी यांचा आम्ही महिला आघाडीतर्फे निषेध करते.